वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad येथील पांजरापोळ गोरक्षण संस्था कारंजा येथे वसुबारस गोवत्स द्वादशी निमित्त गौपूजन व गौ आरतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम संस्थेचे विश्वस्त आशिष तांबोळकर, सीमा तांबोळकर यांचे हस्ते गणेश पूजन, विधिवत कलशपूजन करण्यात येऊन तदनंतर गौप्रेमी व शहरातील भक्तमंडळी यांनी सपत्नीक गौपूजन केले. याप्रसंगी कारंजा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटणी, सुनील धाबेकर, जयकिसन राठोड यांचा संस्थेच्या वतीने शालिग्राम भिवरकर, शेखर बंग यांचेतर्फे स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजनाबाबत आशिष तांबोळकर यांनी माहिती देऊन गोरक्षणाचे काम सर्व समाजाभिमुख झाले पाहिजे, इतर सर्वांचे सहभागाने दरवर्षी मोठ्या प्रमाणात गौपूजन व गौ महाआरतीचे आयोजन करण्यात येईल असे सांगितले. गौप्रेमींनी गौरक्षणाचे कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. तदनंतर डॉक्टर सुशील देशपांडे यांनी गायींचे महत्त्व पटवून दिले व असे उपक्रम राबविण्यात यावे. गौरक्षणचे कामामध्ये सर्व समाजाचा तसेच पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी यांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्याचे आवाहन केले. गौपूजन आयोजनाची कल्पना डॉक्टर अजय कांत यांनी दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तदनंतर आमदार राजेंद्र पाटणी, सुनील धाबेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपाल भोयर, अरविंद लाठिया, जयकिसन राठोड, गजानन अहमदाबादकर यांनी सपत्नीक उपस्थित असंख्य मंडळींनी गौपूजन करून सामूहिक गौ आरती केली. याप्रसंगी ब्रह्मवृंद अजय शर्मा, सुरेश जोशी, आनंद रामगावकर यांनी शांतीपाठ पठण केला. उपस्थित सर्व गोप्रेमी मंडळीचे संस्थेचे अध्यक्ष ब्रिजमोहन मालपानी यांनी आभार मानले व अशा प्रकारचे आयोजन संस्थेच्या वतीने प्रथमच करण्यात आल्याचे सांगून दरवर्षी मोठ्या प्रमाणात वसुबारस हा कार्यक्रम करण्यात येईल असे सांगितले. शहरात अशा प्रकारचे सार्वजनिक पूजनाचे, आरतीचे आयोजन करण्यात आल्याने उपस्थित गौप्रेमींनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन रघु वानखडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजनाकरिता संस्थेचे विश्वस्त राजेश बजाज, शेषनारायण धूत, आमोद चौरे, अमल चौरे, डॉक्टर अजय कांत, डॉक्टर अनघा कांत, अनुप परळीकर, अनिल वानखडे व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.